गडचिरोली जिल्ह्यात दारूबंदी असतानाही मोठ्या प्रमाणात दारू तस्करी सुरू आहे. ऐन सणासुदीच्या काळात पोलिसांनी एक मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत सुमारे पाऊण कोटींची अवैध दारू जप्त करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी दारूबंदी कायद्यानुसार कारवाईचे सत्र सुरू केले असून अहेरी तालुक्यातील मद्दीगुड्डम येथे गुन्हे शाखेने धडक कारवाई करून तब्बल त्र्याहत्तर लाख चाळीस हजार रुपयांचा दारूसाठा उद्ध्वस्त केला. पहाटे राबवलेल्या या कारवाईत आलिशान जीपसह दारूच्या सातशे तीस पेट्या जप्त करण्यात आल्या असून एका संशयिताला अटक करण्यात आली आहे. या कारवाईत आणखी आरोपी असून तिघेजण फरार झाल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. अहेरी तालुक्यातील आलापल्ली येथील मिथुन विश्वास मडावी हा आरोपी M H thirty four C D चौऱ्याऐंशी दहा क्रमांकाच्या जीपमधून रात्रीच्या सुमारास दारूची वाहतूक करत असताना पोलिसांच्या तावडीत सापडला. त्याच्याकडून पंधरा लाख रुपये किमतीची आलिशान जीप व दारूच्या सातशे तीस पेट्या जप्त करण्यात आल्या. मात्र त्यांचे तीन साक्षीदार अंधाराचा फायदा घेत फरार झाले. गडचिरोलीत दारूबंदी असताना इतक्या मोठ्या प्रमाणात दारू येते कशी, यावर नियंत्रण कोण करणार, असे प्रश्न या कारवाईने उभे केले आहेत.